लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे दरवर्षाप्रमाणे यंदाही सरदार वल्लभभाई पटेल चषकचे आयोजन दिनांक 14 ते 19 जानेवारी दरम्यान सागर पार्क मैदानावर आयोजित करण्यात आले असून मंगळवारी पहिल्या दिवशी सकाळी 7 वाजता या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी आठ सामने खेळले गेले असून लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे या क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात येत असून या स्पर्धेचे हे सहावे पर्व आहे. स्पर्धेसाठी केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा मंत्रालयाच्या राज्यमंत्री रक्षा खडसे या ब्रँड अँबॅसेडर असून स्पर्धेमध्ये 24 संघ सहभागी आहेत. खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा व संपूर्ण समाज एकत्र यावा याच उद्देशाने लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे लेवा पाटीदार लीगचे आयोजन करण्यात येत असते. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व चेंडू खेळून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकी पाटील, माजी महापौर ललित कोल्हे, सुवर्ण उद्योजक भागवत बंगाळे, फैजपूरचे माजी नगराध्यक्ष निलेश राणे, सुनील सरोदे, हर्षल ढाके, डॉक्टर अनंत पाटील, चेतन पाटील, अमित काळे, वीरेन खडके यांच्यासह लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनचे पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. मोठ्या दिमाखात या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या संदर्भात आमदार सुरेश भोळे व गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकी पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
ग्राउंडसाठी खूप मेहनत घेतलेली होती. सोबतच गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टर केतकी मॅडमने सुद्धा आपला स्टाफ या ठिकाणी स्वच्छतेसाठी पाठवलेला होता. तर एकदा जोरदार टाळ्यांनी सर्वांचं स्वागत करूया मित्रांनो. या लोकांनी जर इतकी मेहनत घेतली नसती तर आपल्याला कदाचित आज आपल्या शेड्यूलच्या अनुसार सामने खेळवता आले नसते. परंतु अष्टभुजा फाउंडेशन असेल, गोदावरी फाउंडेशन, डॉक्टर केतकी मॅडम असतील, सोबतच लेवा पाटीदार सोशल स्पोर्ट्स फाउंडेशनचं संचालक मंडळ असेल आणि फटाक्यांच्या आती आणि सर्व सन्माननीय संघ मालक आणि प्रायोजकांच्या साक्षीने या ठिकाणी लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशन तर फटाक्यांच्या आतिषबाजीत या स्पर्धेचं उद्घाटन करतायत राजूमामा भोळे, डॉक्टर केतकीताई, ललित भाऊ कोल्हे.
तर फटाक्यांची आतिषबाजी.
सांगणार, आज लेवा पाटीदार प्रीमियर लीगचं आपल्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशन सोबतच अष्टभुजा मल्टीपर्पज फाउंडेशनच्या सर्व सभासदांनी सुद्धा मेहनत घेतलेली आहे.
आज लेवा पाटीदार झालेलं आहे. इथे सर्व आदरणीय केतकर असतील, ललित बुवा असतील, कमल असेल, पिंटू बुवा असतील, सर्व बंटीदादा असेल, सर्व प्रमुख जे सतत मला वाटतं एक समाजाच्या क्रिकेटच्यासाठी प्रयत्न करतात, याच्यामध्ये सर्व टीम सहभागी झाला आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या निमित्ताने समाज एकत्र होतो आणि बरेच विषय मार्गी पण लागतात. मागच्या वेळेलाही मला वाटतं सामाजिक काही समस्या असतील, शेतकऱ्यांना मदतचा विषय असेल, दवाखान्याची मदत असेल, असे बरेच प्रश्न मला वाटतं हे युवक त्या माध्यमातून समाजाला मदत करतात. मी त्यांना परत त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. जिल्ह्यातून सर्व टीमा आलेल्या आहेत, शहरातूनही पण जिल्ह्यातून सर्व टीमा आलेल्या आहेत. आणि मला वाटतं ह्या माध्यमातून क्रिकेटातून एक स्वतःचं फिटनेससाठी प्रॅक्टिस पण होते आणि एकत्र एकजूट मला वाटतं क्रिकेट आपल्याला शिकवतो. जसं 11 लोक एकत्र येतात, मला वाटतं हा एक संदेश आपल्याला नक्कीच देतो. दुसरा एक, हार जीत होत असताना मला वाटतं आपल्या जीवनामध्ये अपयश होत असतं, अपडाऊन होत असते, त्याच्यातून सुद्धा एक चांगला संदेश, कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार, हा सुद्धा एक संदेश मला वाटतं स्पोर्टमधून जाऊ शकतो. हा संदेश युवकांनी घ्यावा. आपल्या जीवनामध्ये यश अपयश येत असतं, कुठेही निराश न होता मला वाटतं परत लढायला सुरुवात करायची, हा एक संदेश आपल्याला स्पोर्टमधून मिळतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लेवा.
सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन तर्फे या ठिकाणी क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
लेवा पाटीदार ग्लोबल सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या निमित्ताने दरवर्षी लेवा पाटीदार सरदार वल्लभभाई चषक हा आपल्या इथे सागर पार्कला घेतला जातो. यावर्षी जी आजपासून सुरुवात होत आहे. खूप यावर्षी वेगळ्या वेगळ्या खेडेगावातनं पण टीम्स आलेल्या आहेत. आपल्या शहरातल्या लोक असतातच, पण खूप गावातनं पण टीम्स येत आहेत आणि खूप खूप उत्सुकताने सगळेजण आलेले आहेत. 6 दिवस हे चालणार आहे आणि 1-1.5 महिन्यापासून सगळ्यांनी खूप प्रॅक्टिस केलेली आहे. म्हणजे गावातले, मी जेव्हा फिरायचे तेव्हा गावातही सगळे ग्राउंड्स भरलेले असायचे. म्हणजे इतकं ह्याच्यामध्ये त्यांना एक प्रोत्साहन निर्माण झालं होतं मागच्या 2-4 चषकमध्ये की वेगळ्या वेगळ्या टीम्स तयार केल्या प्रत्येक गावामध्ये फक्त याच्या इथे खेळण्यासाठी. तर सगळ्या खेळाडूंना खूप खूप बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. जिंकणारा एकच असतो, पण गेल्या एक महिन्यापासून खूप लोकांची मेहनत आहे, पूर्ण मॅनेजमेंटची खूप मेहनत आहे आणि सगळ्यांचे अभिनंदन.
गोदावरी फाउंडेशनची पण टीम पण असते आपली या.
सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हो, गोदावरी ॲग्रो, आपण ॲग्रो म्हणून ठेवतो की कारण की आपले सगळे, शक्यतो आपले सगळा समाज शेतकरी आहेत आणि कष्टाळू शेतकरी आहेत सगळेजण, म्हणून आपलं नाव ॲग्रोच्या नावाने चालतं, गोदावरी ॲग्रोच्या नावाने.
काय वाटतं, टीम जिंकेल आपली?
नक्कीच. <laughs>
Hello guys, please like, comment and subscribe our channel.